Shinde आणि ठाकरेंमधील संघर्षात आमदारांच्या अपात्रतेचा फैसला विधानसभा अध्यक्ष देणार आहेत. पण त्याआधी घडलेल्या काही घडामोडींमुळे आता ठाकरेंनी नवा डाव टाकला आहे. विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांनी वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या भेटीला uddhav thackeray यांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. एवढंच नाही तर अपात्रतेचा निर्णय येण्याआधी ठाकरेंनी कोणतं पाऊल उचललंय ते ऐका.
न्यायाधीश आणि आरोपीची मिलीभगत आहे का?
का अशा प्रकारची
आणि ही मिलीभगत असेल तर हा कोणाचा वैयक्तिक खटला नाहीये, हा देशात पुढे लोकशाही जिवंत राहणार आहे की नाही, का हे दोघंही मिळून लोकशाहीचा खून करणार आहेत, ते उद्याच्या निर्णयावरनं जाहीर होईल.
rahul narwekar दो बार.
नहीं, एक मिनट, सॉरी, मैंने बीच में टोका. अनिल जी, आपको जो और आगे कहना है.
नाही, म्हणून हा जो विषय होता हा फार गंभीर होता, म्हणून काल आम्ही याच्या बाबतीमध्ये ताबडतोब सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनाला हे आणून दिलेलं आहे. आता या बाबतीत सुप्रीम कोर्ट आपला निर्णय घेईल की सुप्रीम कोर्टाला देखील याची गंभीर दखल घ्यावी लागेल की अशा प्रकारे आरोपी आणखी न्यायाधीश हे जर भेटत असतील, आजपर्यंत असं कधी झालेलं नाही आहे. आणि याच्यावरती सुप्रीम कोर्टाकडनं आमच्या अपेक्षा आहेत की सुप्रीम कोर्ट हे प्रकरण फार गंभीरपणे घेईल.
एकीकडे ठाकरेंनी सुप्रीम कोर्टाकडे धाव घेतली आहे, तर दुसरीकडे विधानसभा अध्यक्षांना सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशांची आठवण करून देत काही सवालही विचारलेत.
सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की प्रतोद कोण हे ठरवणं गरजेचं आहे, पण त्याच्याबरोबरच त्यांनी हे पण म्हटलं होतं की हे बेकायदेशीर आहे. आता फक्त लवादाला हे तपासायचं होतं की हे कायदेशीर म्हणजे बेकायदेशीर आहे हे कशाच्या आधारावरती आहे, कारण ज्या वेळेला फूट घडली त्यावेळेला पक्ष कुठला होता, त्यावेळेला त्यांचा प्रतोद कोण होता हे तपासायचं होतं. आणि त्यामुळे एकदा जर प्रतोदाची नेमणूक सुप्रीम कोर्टाने बेकायदेशीर ठरवलेली आहे, आता आम्हाला उद्याच्या निकालात बघायचं आहे की त्याच प्रतोदाला हे लवाद सुप्रीम कोर्टाचे आदेश डावलून त्याला कायदेशीर करणार आहेत का. अजय चौधरी यांची गटनेता म्हणून जी शिवसेना पक्षाने नेमणूक केली होती ती त्यांनी वैध ठरवलेली आहे. म्हणजे पक्षाचा गटनेता हा देखील त्यांनी वैध ठरवलेला आहे. म्हणजे गटनेता आणि व्हीप या दोघांनाही सुप्रीम कोर्टाने मान्यता दिली आहे. त्याचबरोबर त्यांनी असं पण म्हटलेलं आहे की उपाध्यक्षांच्या समोर दोन गट पडल्याचे कोणतेही पुरावे नसल्यामुळे ठरावावर कुठली शंका घेतली नाही. ठरावावर ही ठाकरे यांची पक्षाध्यक्ष म्हणून सही केलेली आहे व प्रतोद व गटनेते निवडायचे सर्व अधिकार 2019 साली श्री ठाकरे यांच्याकडे देण्याचा ठराव करण्यात आला होता. याचा अर्थ असा आहे की ठाकरे यांनी शिवसेना पत्रव्यवहार केला होता, त्यामुळे उपाध्यक्षांनी श्री चौधरी यांची एकनाथ शिंदे यांच्या जाली केलेली निवड ही वैध ठरते. हे सुप्रीम कोर्टाचं ऑब्जेक्शन आहे, ऑब्झर्वेशन आहे, हे आमचं नाही आहे. आणि जेव्हा सुप्रीम कोर्ट एखादं म्हणतं, एखादी गोष्ट अधोरेखित करून पाठवतं, त्यावेळेला लवादाला सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरती किंवा ऑब्झर्वेशनवरती त्याच्या वेगळा निर्णय देता येतो की नाही हे उद्याच्या निर्णयात आम्हाला बघायचं आहे की काय होणार आहे. 123 नंबर 22 जून 2022 रोजी केलेला ठराव हा विधिमंडळ पक्षातील एका गटाकडून करण्यात आला होता व अध्यक्षांनी कोणतीही शहानिशा न करता राजकीय पक्षाच्या इच्छेविरोधात परिशिष्ट 10च्या अगदी विरोधात होता. त्यामुळे अध्यक्षांनी शिंदे यांची केलेली निवड ही अवैध ठरते. हे सुप्रीम कोर्टाचं ऑब्झर्वेशन आहे, हे सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टाने हे म्हणताना पूर्ण युक्तिवाद ऐकलाय दोन्ही पक्षांचा, आमचा देखील, विरोधी पक्षाचा देखील. आणि शेड्यूल 10 मध्ये हे बसत नाही हे सुप्रीम कोर्टाने अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पक्ष निवडणूक आयोगाने पक्ष कुठला ठरवायचा याच्या बाबतीत देखील स्पष्ट सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की आयोगाने संघटनेतील बहुमत, घटना व इतर चाचण्यांचा देखील आधार घेतला होता, घ्यायला हवा आहे. म्हणजे याचा अर्थ सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला देखील सांगितलेलं आहे की पक्ष कोणाचा हे ठरवणं त्यांना या ज्या काही त्याचे जे काही मेजर्स आहेत ते सगळे तपासून घेतले पाहिजेत. हे न करता ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. उद्याच्या निकालामध्ये आम्हाला अपेक्षित आहे किंवा सुप्रीम कोर्टाच्या बाबतीतला जो निर्णय जनतेसमोर आलेला आहे, सगळ्या जनतेला अपेक्षित आहे की त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईनच्या प्रमाणे हा निर्णय व्हावा.
आता या प्रकरणात सुप्रीम कोर्टाच्या भूमिकेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.